नांदेड रेल्वे स्थानकावर बोगीस लागली भीषण आग, कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेने अनर्थ टळला. दुरुस्तीसाठी उभ्या असलेल्या पूर्णा परळी पॅसेंजर या रेल्वेगाडीच्या एका बोगीस मंगळवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. यात बोगी जळून खाक झाली. ही दुर्घटना नांदेड येथील रेल्वे स्थानकावर घडली. यावेळी रेल्वे कर्मचाऱ्यांनी सतर्कतेने तात्काळ आग विझवल्याने पुढील अनर्थ टळला. मात्र या घटनेमुळे रेल्वे स्थानकात प्रवाशांचे काही वेळ धावपळ उडाली. नांदेडमधील हुजूरसाहेब रेल्वे स्थानकावर रेल्वे गाड्यांची दुरुस्ती आणि देखभालीचा स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 4वर नियमित देखभाल आणि दुरुस्तीचे मंगळवारी दिनांक 26 डिसेंबर रोजी पूर्णा परळी पॅसेंजर रेल्वे उभी होती. सकाळी 9च्या सुमारास या रेल्वेतील एका बोगीला अचानक आग लागली. काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केले. धूर आणि आग निदर्शनास येताच कर्मचाऱ्यांनी तात्काळ गाड्या धुण्याच्या पाईपच्या साहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवले, परंतु तोपर्यंत हा बोगी पूर्णपणे जळून खाक झाला होता. दरम्यान आग लागलेली ही स्क्वेअर बोगी होती असे समजले. घटनेनंतर ही बोगी रेल्वेपासून बाजूला करण्यात आला असून कर्मचाऱ्यांच्या सतर्कता दाखवत वेळीच आग आटोक्यात आणल्याने पुढील अनर्थ टळला आहे. यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. सदर बोगीला आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप पुढे आले नाही. रेल्वेच्या सुरक्षा विभागाकडून याची चौकशी करण्यात येत आहे. दरम्यान आगीच्या या घटनेमुळे रेल्वे स्थानकावरील प्रवाशांचे भीतीपोटी काही वेळ धावपळ उडाली. रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म क्रमांक 4वर उभ्या असलेल्या पूर्णा परळी रेल्वेच्या बोगीला मंगळवारी सकाळी आग लागली. या आगीच्या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही. या घटनेत कोणाचा सहभाग असल्यास कोणतीही वृत्त नाही. रेल्वे प्रशासन आणि महापालिकेच्या अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणली आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली याची सुरक्षा विभाग व रेल्वे पोलिसांकडून तपास सुरू आहे.